तर हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही आलेलो आहे सोसायटी फर्निचरला. तर डीपी दादांना
आज आम्ही डीपी दादांना शिकवणार आहे व्यवसाय कसा करायचा असतो.
जरा त्यांना टिप्स देऊया म्हणलं.
चला
तर आपण चला व्हिजिट करूया आतमध्ये जाऊन, तुम्हाला दाखवतो कसं कसं काय काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, आत आलेलो आहे आम्ही. जरा डीपी दादा कुठे आहेत बघ,
डीपी दादा,
हा
तर आज आम्ही आलोय तुमचं सोसायटी फर्निचर बघायला.
चल बघायला.
हा
जरा दाखवा काय काय आहे तुमच्यात.
नाही की
तुम्ही असून काय करू, फर्निचर पण पाहिजे की.
तुम्ही कशाला दुसरं काय दाखवा. चला.
कशाला आलायसा तुम्ही?
अहो काय
अहो आमचं घर बांधायला लागलोय, आम्हाला फर्निचर पाहिजे, दाखवा जरा बघू.
जरा रेट बीट सांगा भाऊ, कसं कसं काय काय बघू. चला हा चला.
गौंडे आहे तुम्ही?
गौंडी फर्निचर दुकानात गौंडी काय येतील दादा?
हा
घर बांधायला, घर बांधायला म्हणल्यावर गौंडीच की.
हे भारी आहे की हो.
बरोबर, आम्ही गौंडी.
हा काय पाहिजे?
गौंडे नंबर 1, गौंडे नंबर 2. आणि ती आमच्या हातात आले. काय काय आहे दाखवा.
आम्हाला सगळंच पाहिजे, काय काय आहे दाखवा.
हे विषय भारी आहे की. कितीचा आहे
तो काहीतरी विषय आहे. कितीच आहे?
13,500.
फक्त?
काय
काय बघा, हे 13,500ला दिल्यात. काय ओरडायचं आता?
ओ खरं आहे काही?
हा खोटा आहे ते.
गा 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 गा. अगं निक्की आता आपण बसू बी शकतोय बघ, लपायला भारी आहे की.
ह्यात कसं बसणार?
अहो एवढं कमी दिलायसा?
घेऊन जा.
ह्यांना अजिबात धंदा करता येत नाही.
आणि 20% डिस्काउंट आहे त्याला.
ह्यांना
20% कोण देतो? 5% द्या, 5%. काय नव्हच. हे बघा,
ह्यांना धंदाच करायला येत नाही,
धंदा करायचं नाही बघा, मी तुम्हाला सांगायला लागलोय. हे लईत लई तुम्हाला 50,000ला द्या. तुम्हाला येत नाही हो, धंदा करायचं नाही तुम्हाला.
दुकान माझं बंद करणार आहेस काय तू?
नाही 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 नाही, तुम्हाला धंदाच करायचं नाही.
माझं दुकान बंद करणार आहेस काय?
तुम्हाला धंदाच करायला येत नाही सिरियसली.
अहो तुमचा असला रेट लावला तर दुकान तुमचं बंद होईल. मी सांगाल तसं रेट लावा तुम्ही. एक मिनिट.
अरे लोक कमी करून मागतात, तू वाढवून मागायलास.
नाही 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 नाही, तुम्ही लईच कमी रेट
अहो
बाबाचं 100% लाखात 12,000 करणार आहेस तू.
लावलायसा. नाही हो, तुमचा रेट ऐकून का नाही बघा, बाहेर जावा.
12,000चा लाख करतोय,
आई शपथ. हे सोपा, हे सोपा बघा. थांबा थांबा, सोपा सोपा भारी आहे तुमच्या इथं. हे सोपा सोपा कितीला यो?
सोपं भारीच आहे. 31,500,
आई शपथच.
3 वर्ष गॅरंटी आहे.
एवढं कमी?
फोम दबला, खड्डा पडला, आत गेला, फोम बसला, डायरेक्ट रिप्लेसमेंट.
आता हे बघा, ते तुमचं बरोबर आहे हो. हे 31 ला कोण देते हो?
मग किती द्यायला पाहिजे?
60 लावा, 60.
हा
60 तर पाहिजे की.
कसलं भारी आहे बघा बघा.
अहो आयफोन 1.5 लाखाला येतोय हो, आणि तुम्ही सोफा 31,000 ला विकायला.
आणि सोफा
तुम्ही तुमच्या बाबाला लॉस मध्ये आणणार आहे सा. तुमच्या पप्पांना भेटायला लागते आम्हाला. एवढं भारी
पप्पा आल्यावर आमच्या सगळ्यांचा हातपाय थरथरतात.
नाही भेटायला लागते. अहो तुम्ही खरंच तुमच्या पप्पांना नुकसान मध्ये आणणार आहे, खरं सांगा लागलोय मी.
तुम्ही तुमच्या पप्पांचं लाखाचं 12,000 करायला लागलाय.
आहे का अजून? अजून महाग मध्ये आहे की इथं?
हा कुठला महाग आहे सांगा.
कुठं आहे महाग आहे?
चला सगळ्यात महाग सोफा दाखवा लागला, बघूया थांबा.
सगळ्यात महाग नाही, हे पण एक महाग आहे,
हे काय आहे?
कितीच आहे बाई
42,500. त्यात 20% डिस्काउंट आहे.
फक्त? अहो एवढं मला कोण देतं 20%?
बरं हे बघ 73,000चा.
ह्याला आत्ताच आत्ता ह्याला
हा
1.5 लाख करून टाका.
1 लाख करून टाका. 1.5 लाख, हा 1.5 लाख, ते बी कमी वाढाले.
आयफोन
अहो क्वालिटी बघा की, हे बघा, हे कसलं भारी आहे हो.
आमचा आमचा बाबा 48 वर्ष झालं व्यापार करायला, 48 वर्ष, आणि चांगलं रेट दिले म्हणताना लोक दारात येतात.
बघच हे बघा.
तू काय तर लाखाचं 12,000 करायला लावशील, 12,000 तर लाख करायला लावशील, मला घराला बसायला लागेल.
अहो तुम्ही हे रेट लावला असता का नाही, मी सांगतो माझ्याप्रमाणे रेट लावा, असं 4-5 अजून दुकान होतील तुमची.
नको दुकान एकच बास, एकच बास.
हे काय बरोबर नाही. हे सोपा
73,000,
ह्याच्यावर मी हिरोईन दिसायला का नाही?
किती 73 म्हणून नक्की आपण असतो का नाही, कितीला विकला असता?
73,000. आणि मोठा आहे किती? मोठा यो एवढा ये इथंपर्यंत फक्त 73,000.
फक्त 73,000.
त्यात आणि 20% डिस्काउंट म्हणजे 14,600.
मला वाटलं एवढं मोठं सोसायटी फर्निचर आहे, मला वाटलं चांगलं 1.5 लाखाच्या खाली तर काय नसलच,
एवढा महागाचा बेगाचा असेल.
अरे ह्याच्यात तुम्हाला परवडते.
तर एवढे कमी रेट आहेत.
पोट बघ, खाऊन चुके आहे, खाऊन चुके आहे. मी 2 टाइम मटण खातोय.
अहो 4 टाइम खायला पाहिजे, हे 2 टाइम म्हणून खायला लागलाय असला रेट लावून.
नाही 2 टाइम झेपणा, 4 टाइम मला फुटेल की.
तुम्ही असला रेट लावलाय का म्हणून 2 टाइम खायला, आमच्यासारखा लावा 5-5 6-6 टाइम खाशीला.
नाहीतर काय
एवढं ई शपथ योग असला शेवट आहे बघा. ह्याचा रेट मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो, तुम्ही काय बोलू नका.
हा हा
असं काय 3 लाख तुमचं नाही माझं नाही, 3 लाख.
1.5-2 लाख सहज. हे आहे.
42,500
ई ग बाई, यो यो 42 आहे बघा. काय काय 20% डिस्काउंट आहे ह्याच्यावर.
आणि 20% डिस्काउंट
हे बघा,
म्हणजे 8,500 रुपये डिस्काउंट होणार त्याच्यात.
हे कनिसा एक काम करा, त्या खुर्चीवर आम्ही बसतो,
34. हा
दादा आमच्यासारखं रेट लावला असता आतापर्यंत तुमच्याकडे 4 फॉर्च्युनर असती.
तुम्ही जावा घरला.
फॉर्च्युनरला मेंटेनन्स येते लई, म्हणून हे घेतलोय मी, इनोवा घेतलोय, इनोवा क्रिस्टा घेतलोय.
काय बोलायचंय?
काय सांगायला का इथं जेवढी सोपं आहेत का नाही बघा, सांगतो तुम्हाला. 15,000 किती स्टार्टिंग कुठं आहे तुमच्या इथं रेट?
18,000 पासून स्टार्टिंग आहे, त्याला 1 वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटी.
ज्याला 18 आहे गॅरंटी, गॅरंटी वॉरंटी द्यायची तर माणसाची गॅरंटी भेटन झाल्या, तुम्ही सोप्याची कशाला देत बसतायसा?
मी वॉरंटीचं काम करत नाही.
माझा ऐका, जो आता स्टार्टिंग जो आहे समजा 30 आहे, 18चा आहे,
18 आहे
तो
कॉर्नरमध्ये.
18चा त्याला 60 नाही 60, हा 60 60.
40-45 बर 60. गंगी सांगा लागल्या तर 60 झालाच पाहिजे.
आणि
आमच्या गंगीचा ऐका, आमच्या गंगीला माहिती आहे, ही ती तीच आहे ती.
ही गंगी त्या पिक्चर मधली आहे काय? गाढवाची आई, गाढवाची आई.
ई बया एवढं रेट लावला सा.
हा ई बया
ते कसं डायलॉग कुठला आहे तो?
ई बया
पातेलं तांब्याचं पितळेचं भांड, पितळेचं तांब्या.
राजाकडचं ताट पितळच तस पोकळवासा वारा जाई बसा बसा, तसं सोसायटी फर्निचरच आहे.
पितळच मोठं घर पोकळ वाजता वारा जाई भसा वसा. खरंच तुम्ही लई कमी रेट लावलायसा. मी सांगतो बघा, आता 30 आहे त्याचा 70-80 करून टाका,
हा हा
हा
जे 75चं आहेत त्याचा 1.5 लाख पर्यंत करून टाका.
करून टाका.
आणि त्या लाखाच्यावर तुम्ही ठेवलात नाही मला आणि काय बोलूच शकत नाही.
नाही लाखात बॅग नाही
काय त्याला डायरेक्ट करून टाका 5 5
हाय 5 लाख
गिऱ्हाईक कोण
गिराईक आलो जरा दादा. ते काय झालं माझं,
गिरायक. अरे मला बोलवायला काय आलो, गाड्याची गेली राहिल्या.
अरे गाडीची किल्ली तिथेच राहिली. आलो दादा 2 मिनिटं
हे घ्या हे घ्या, नमस्कार येतो, नमस्कार नमस्कार येतो.
का?
गिरायक कोण असेल तर DM करा लवकरच.
लवकर आलो आम्ही.
नमस्कार.
ते गाडीची किल्ली पडल्या कुठं?
ए चल ग, पप्पा बोलवायला, चल.
आता याच्या नादाला लागू नका, माझं दुकान बंद करायला लावतील. सगळ्यात स्वस्त आहे माझं. आणि काय म्हणतात त्याला, लोक वॉरंटीमध्ये काम करतात, आम्ही गॅरंटीमध्ये करतोय. आणि ही चेष्टा करायला, ही मला धंदा शिकवायला येतो म्हणून मला सांगितलं तर तुमचा व्हिडिओ करतो म्हटल्यात, म्हणून आम्ही व्हिडिओ केला आहे. तर ही सगळे आमच्या इचलकरंजीच्या आसपासमध्ये आणि शापूर बिपूर असं ही इन्फ्लुएन्सर आहे. तर हिला बघून मला काय वाटत नाही ही इन्फ्लुएन्सर असेल असं.
गंगी आहे मी, गंगी.
गंगी पितळचं
भांड, पितळाचं ताट आणि पितळाचं निरांजन.
पितळाचं पित्ताम
ह्यांच्याकडचं
ताट पितळाचं.
पितळाचं.
Thank you so much. कोणाला येऊ वाटलं या सोसायटीमध्ये. आणि बिचारा गरीब पोरी आहेत, फक्त ही मिस चांगली काय तर आहे म्हणा, कवा झाल्या कस काय झाल्या कोणास ठाऊक. आणि
नाही, आमचा काय विषय नाही, आम्ही निवांत.
तसं काय रील स्टार आहेत.
हे काय विषयच नाही. यो यो प्युअर माणूसच आहे यो, ओरिजिनल. ह्याला काय चान्सच नाही. आणि हा खणखणीत आवाज आहे आणि जराही लाजत नाही. काय ह्या पोरगीचं म्हणजे तुम्ही हिच्या आयडिया जावा. काय आयडिया तुझी इंस्टाला?
ऑफिशियल मेघना 3116.
कुठं निघणार?
ऑफिशियल मेघना.
ऑफिशियल मला ऐकू आलं ऑफिशियल निघणार म्हणताना मी म्हणून.
कुठंच नाही का?
नशीब कुपोषित विपोषित म्हणला नाही सा.
कुपोषित आहेस तू?
नाही म्हणला नाही, बरं झालं.
बर, तुझी आयडी काय?
निकिता 9296.
इंग्लिश.